हाँ, मैं बोलूं?
हा.
रोटी जाके.
हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त आणि मजेत असतील. चला आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि सकाळीच व्हिडिओची सुरुवात केली. हे सकाळचं ऊन, गरमागरम चहा, खरंच मजा येते. आणि आजचा दिवस असा आहे की पूर्ण दिवसाचं रुटीन ना ऑलरेडी माझ्या डोक्यात आहे, काय काय करायचं आहे सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि असं जेव्हा सकाळीच आपल्या डोक्यात सगळं प्लॅनिंग असतं ना, तेव्हा एका पाठोपाठ एक सगळंच जी कामं आहेत किंवा आपलं रुटीन आहे ते सगळं अगदी वेळेत बसतं. त्यांना तेल लावून घेतलं आणि आंघोळीच्या आधीच आज स्वयंपाक, थोडीशी cleaning सगळं करणार आहे. आता कसं आहे ना, प्रत्येक वेळी आंघोळ करून स्वयंपाकाची सुरुवात नाही करू शकत, कारण असं जर म्हटलं तर सकाळी पाच वाजता ऑफिसला जाणारी सुद्धा लोकं असतात. मग ज्या स्त्रीला चार वाजता उठून किंवा पाच वाजता उठून स्वयंपाक करावा लागतो, त्या स्त्रीकडनं खरंच तुम्ही अशी अपेक्षा ठेवू शकता का की तिने आंघोळ करून स्वयंपाक करावा? मग त्यावेळी जर असं चालत असेल, मग कधीही असं चालू शकतं असं मला तरी वाटतं. प्रत्येक वेळी आपण नाहीच करत असं, कारण देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. सणवार असेल तर उलट आपण सगळंच आधी करतो, पण जर नसेल जमत तर मला असं वाटतं की याला काहीच हरकत नाहीये. असो, माझा स्वयंपाक झाला आणि याबद्दल ना सगळ्यांचे विचार वेगवेगळे असतात, त्यामुळे ज्यांना नाही पटत त्यांच्याशी वाद घालून किंवा त्यांना समजवण्यात काही अर्थ नाहीये, आपलाच वेळ वाया जातो. स्वयंपाक झाला होता, त्यानंतर सकाळी रियांशला आलू पराठा बनवून दिला होता, थोडासा आमच्यासाठीही ठेवला आणि नाश्ता सुद्धा तयार होता. आज ना माझी किट्टी आहे, त्यासाठी मला रात्रीचं प्लॅनिंग तर करायचंच आहे. चॉपिंग बोर्ड होताच, तर आता मी थोडंसं गाजर, फ्लावर आणि फरसबी कट करून ठेवली. तसंही हे कट करून ठेवलं तर खराब होत नाही आणि कट करून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, तेवढंच माझं संध्याकाळचं काम कमी होईल. हेअर वॉश करायला वेळ होताच, मी म्हटलं चला थोडंसं स्किन केअर करूया आणि cleaning तर करायचीच आहे. तर मी फेस पॅक लावती आहे एन फॉर एनचा आणि थोडासा महाग आहे पण रिझल्ट खूप छान येतो. थोडा वेळ ठेवलं, थोडंसं क्लीन्स केलं की मस्त रिझल्ट येतो. तो लावून घेतला आणि तो सुकेपर्यंत पंधरा मिनिटं माझ्याकडे आहे. तेवढ्या वेळात थोडंसं घर आवरते, थोडीशी cleaning ही करते. आणि, अ, जरी आपल्या नेहमीच्याच मैत्रिणी असल्या किंवा नेहमीच्याच कोणी येणारं असलं तरी सुद्धा घरी आल्यानंतर आपलं घर चांगलं दिसलं पाहिजे, धूळ दिसली नाही पाहिजे, थोडंसं नीटनेटकं दिसलं पाहिजे असं प्रत्येकालाच वाटतं. त्यासाठीच थोडीशी आवराआवर आणि थोडीशी cleaning करणार आहे, कारण मैत्रिणी आहे, त्यांची लहान मुलंही येतात, मग त्या टेबलवर काही, अ, ठेवलं असेल तर तिथे हात वगैरे लागतात, त्यामुळे ते मला स्वच्छ करायचं होतं सगळ्यात आधी. तर.
तसंही ही जी प्रोसेस आहे ती न संपणारी आणि कंटिन्यू होणारी आहे. दोन दिवस जरी हात फिरवला नाही तरी धूळ बसते. पण जर असं कोणी यायचं असेल तर आपण मुद्दाम एक कपडा आणखी मारतो. आणि मी ना मोस्टली ह्याकडे लक्ष देते की लिव्हिंग रूम मध्ये सगळेजण असतात तर लिव्हिंग रूम नीटनेटकी असली पाहिजे आणि आपला जो बाहेरचा एंट्रन्स आहे ना तो स्वच्छ असला पाहिजे, कारण तिथूनच सगळ्यांची एंट्री होते. म्हणजे ते म्हणतात ना, बाहेरूनच आपलं आतमधून घर कसं आहे हे बाहेरूनच ओळखलं जातं, म्हणून ते सुद्धा स्वच्छ करते. आता बाहेरचं आणि आतलं तर झालं, पण सगळ्यात जास्त हायजीन ठेवणारी गोष्ट आहे ती म्हणजे आपलं वॉश बेसिन आणि आपलं बाथरूम किंवा टॉयलेट. कारण कोणीही आलं आणि हात धुवायला गेलं किंवा वॉशरूम मध्ये गेलं तर ते सुद्धा हायजेनिक वाटलं पाहिजे, फ्रेश आणि क्लीन राहिलं पाहिजे, म्हणून ते सुद्धा स्वच्छ करून ठेवते. कोणी जाणार नाही पण तरी सुद्धा आपल्यालाच वाटतं. हो, आणखी एक मला इथे सांगावंसं वाटतं, हेअर वॉश कोणत्या दिवशी करायचा कोणत्या दिवशी नाही करायचा. खरं सांगू मी हे खूप पाळत नाही आणि तशाही ना खूप अशा गोष्टी मी नाही पाळत. पाळतो म्हटलं ना तर प्रत्येक दिवस असं आपल्याला हे करू की नको, ते खाऊ की नको असं करत करतच जगावं लागेल. फक्त गुरुवार सोडला तर मी कोणत्याही दिवशी हेअर वॉश करते. गुरुवारचंही ना स्पेसिफिक मला रिझन माहिती नाहीये, ते खरं आहे की खोटं आहे काय माहिती, पण एक गुरुवार सोडला तर मी कधीही हेअर वॉश करते. त्यानंतर सगळ्यात आधी मी केक बनवायला घेतलं, कारण आंघोळीच्या आधीच मी रवा केक बनवते आहे, तर दुधामध्ये रवा आणि बाकीचं सगळं साहित्य मिक्स करून ठेवलं होतं, म्हणून सगळ्यात आधी ते करून घेतलं. आणि दोन केक बनवलेले आहे. एक आता मी जो ड्रायफ्रूट टाकते आहे आणि हे ड्रायफ्रूट कटर आहेत आणि मस्त स्लाइसेस वाले कट होतात, ह्याचे सुद्धा प्रॉडक्ट मी टॅग करते. तर एक ड्रायफ्रूट वालं आणि एक टुटी फ्रुटी वालं, ते आमच्या घरच्यासाठी, असे दोन केक बनवलेले आहेत आणि दोन्हीही रवा प्लस मैदा केक आहे. रवा जास्त मैदा कमी असतो. ह्याची रेसिपी ना मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. किंवा मी जे बोलली होती केकचं ते खरंच मला अजिबात वेळ मिळाला नाहीये. तुमचेही कमेंट्स येतात आणि मलाही वाटतं, पण काय करू, वेळ असं वाटतं की वेळ खूप पटापट जाते आणि वेळच मिळत नाहीये. तर पूजा करून घेतली, बाकीचं सगळं आवरून घेतलं आणि तोपर्यंत मस्त असे केक तयार झाले होते. बघा रवा केक दिसतोय तो ऍक्च्युअल रवा केक बघा, दाणे दाणे दिसतायत मागच्या साईडनी आणि साईडनी. आणि दुसराही केक आहे तो इतका मस्त झाला आहे, खूप स्पॉन्जी आणि परफेक्ट बेक झालेला आहे. परफेक्ट बेक होण्यासाठी सुद्धा ना व्यवस्थित कसा बेक करायचा, किती टेम्परेचर ठेवायचं, हे सगळं मॅटर करतं. एक स्लाइस मी कापून बघितला, तो घरचाच होता म्हणून बघा किती स्पॉन्जी झाला आहे आणि रवा केक आहे असं कळतंय. आपण मैदा वापरतो पण तो फक्त बाइंडिंग होण्यासाठी. तर नक्कीच शेअर करेल, थोडासा मला वेळ द्या, खरंच तुम्हाला शिकायचं असेल ना तर मी याचा एक वेगळाच व्हिडिओ किंवा असं काहीतरी प्लॅनिंग माझ्या डोक्यात आहे, पण ते वर्क होत नाहीये, पण प्रयत्न मी नक्कीच करेल. बाकीचा जो केक होता त्याचे मी सगळे स्लाइस करून ठेवले, कारण वेळेवर मग घाई व्हायला नको.
आणायला थोडं दहा पंधरा मिनिटं होते, तेवढ्या वेळात मी कांदा, टोमॅटो, काकडी सगळं कट करून ठेवलं. रायता किंवा कोशिंबीर बनवण्यासाठी ती बनवून तयार ठेवली तर संध्याकाळी ना धांदल होत नाही. त्यामुळे जेवढी प्लॅनिंग करता येईल तेवढी मी करून ठेवली, कारण रात्री किंवा संध्याकाळी ते सगळं करताना खूप गोंधळ होतो आणि थोडंसं प्लॅनिंग होतंच, म्हणून मला एक तास आरामही करायला मिळाला. साडेचार वाजतापासून मी बिर्याणीची तयारी केली. मला व्हेजिटेबल पनीर बिर्याणी बनवायची आहे. एकतर व्हेजिटेबल बिर्याणी असते किंवा पनीर बिर्याणी असते, पण मी आज दोन्हीही मिक्स करणार आहे. त्यासाठी बघा एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा गंजामध्ये मी भात, अ, उकळायला ठेवला आहे आणि मोठंच पातेलं घ्यायचं, म्हणजे भात ना असा खळखळून उकळायला पाहिजे. मला वाटतंय की थोडासा जास्त झाला आहे. आणि या आहेत भाज्या, त्यामध्ये गाजर, फरसबी, फ्लावर, पनीर सुद्धा मी थोडंसं शॅलो फ्राय करून घेतलंय आणि जरा वेगळी पद्धत वापरली आहे, ती तुमच्याशी कधीतरी शेअर करेल. एकाच कढईमध्ये मावत नव्हता सगळा मसाला, म्हणून मी असा दोन कढाईंमध्ये ट्रान्सफर केला आणि सगळं ना व्हिडिओमध्ये शेअर करणं पॉसिबलच नाही झालं, एवढी घाई झाली होती. साडेचार वाजता सुरुवात तर केली, पण थोड्याशा व्हेजिटेबल्स कमी पडल्या होत्या, त्या परत कट कराव्या लागल्या. तो भात शिजवून घेणे, तो निथळून घेणे, खूप वेळ लागला. मला वाटलं होतं की अर्धा एक तासात होऊन जाईल, पण जवळपास दीड तास लागला सगळं करण्यासाठी. त्यानंतर पाच मिनिटं शांतपणे बसून मी माझा चहा एन्जॉय केला आणि त्यानंतर लगेचच मग तयारी केली. किट्टीची सुरुवात माझ्यापासूनच झालेली आहे आणि नेहमी आम्ही ड्रेस कोड, कलर किंवा मग थीम असं काहीतरी ठेवत असतो. तर यावेळी खूप सिंपल आणि सगळ्यांकडे अवेलेबल असेल असाच, अ, मी थीम ठेवली होती. म्हणजे सूट सगळ्यांना घालायला सांगितला होता, फक्त ओढणी, अ, कुर्ता आणि पॅन्ट ह्याचा कलर सेम असला पाहिजे, एवढी सिंपल थीम होती. आणि सगळ्या जणी अगदी थीम प्रमाणे आल्या होत्या. सगळ्यात आधी सगळ्यांना कोल्ड्रिंक दिलं आणि गप्पा गोष्टी आल्यानंतर सगळं चालूच असतं. आता पुढे गणपती आहे, तर सोसायटीच्या गणपतीचं प्लॅनिंग, आपण काय करायचं, आपण सुद्धा डान्स करू शकतो, लहान मुलांचा फॅन्सी ड्रेस, हे सगळं डिस्कशन चालू होतं. आणि सुरुवातीला तर एक एक जण येत असतं, तर असा वेळ जातोच, म्हणजे सुरुवातीचा अर्धा पाऊण तास गप्पा गोष्टींमध्ये आणि सगळ्या जणी येईपर्यंत जातच. आणि त्यानंतर मग कुठे गेम्स किंवा मग, अ, जे काही रील बनवतो आम्ही त्याचं प्लॅनिंग असतं. तर आज मी गेम तर काहीच काढले नव्हते, सगळ्या जणींचं म्हणणं होतं की चला आज आपण फक्त गप्पा करायच्या आहे, पण माझ्या डोक्यात एक दोन, अ, टंग ट्विस्टर किंवा असं काहीतरी होतं, ते आता आम्ही खेळतोय.
हाँ चलो स्टार्ट.
मैं तो इसको आंखें बंद करके
ऐसे आंखें नहीं बंद करनी.
आंखें नहीं बंद करनी, एक दूसरे को देखना है.
स्टार्ट. सैया दोन सैया सैया
तुम खुद ही हंस रही हो. ये खुद ही हंस रही हो.
वापस सैया सैया.
वापस. नीता फेल हो गई.
नीता गई आउट.
नीता आउट हो गई, चल निकल बाहर.
अभी आउट आउट नहीं, इधर ही बैठे रहो.
रुको रुको, ऐश्वर्या दोनों देख रही है.
मुझे इसमें लगा खुद को.
मुझे I am not able.
I am also more interested in what Aishwarya says.
ये आ गई फर्स्ट.
सैया.
ये नहीं ये क्या है?
ओके, हाँ, दो बार गाना है ना, दो बार, हाँ ठीक है.
ये कैसा गेम है?
देख मुझे
हंस रही बंद करो. देख रही है
नहीं है
इतना याद करेंगे, सैया आते नहीं यहाँ
सबके पास देखना है.
और सीरियसली
पे. ये मैं हाँ,
ये चलना है जल्दी जल्दी.
फास्ट फूड मैं लास्ट में करती हूँ.
सैया सैया
Yes.
सैया सैया.
खुद ही हंसी से भी हो गई खुद क्या
मुझे ऐसा बना लो, उसमें देखो हंसी सैया सैया सैया, अच्छी आवाज है। ये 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 ओके ठीक है। हाँ सैया सैया, अच्छी आवाज हो गया।
बोलना है, क्या बोलना है?
तेरे को पता.
रुकना. हाँ, श्रुति की पुत्री कृति, ऐसे तीन बार बोलना है, ठीक है? श्रुति की पुत्री कृति.
श्रुति की पुत्री कृति,
हाँ, चलो स्टार्ट.
श्रुति की पुत्री कृति, कृति लास्ट में पुत्री आना चाहिए.
कृति, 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 कृति. अभी वापस से यहाँ से स्टार्ट करते हैं, वापस यहाँ से स्टार्ट करना है.
हाँ,
सेंटेंस है, रोटी खा के पोटी जाओ, पोटी जाके रोटी खाओ.
I am
रोटी खा के potty जाओ, पॉटी खा के रोटी जाओ।
चल
रोटी खा के पोटी जाओ, पोटी
पोटी जाके रोटी खाओ.
चलो, अभी Rehearsal rehearsal नहीं करना.
I can't. नहीं नहीं बस नहीं.
रोटी जाके
रोटी खा के पोटी जाओ, पोटी जाके रोटी खाओ, कोई गलत नहीं है उसमें. हाँ,
रोटी खा के पॉटी जाओ, पॉटी जाके रोटी खाओ।
पोटी जाओ, रोटी खाओ, सिंपल।
रोटी खा के पॉटी जाओ, पॉटी जाके रोटी खाओ।
ए प्रैक्टिस
रोटी खा के पॉटी जाओ, पॉटी जाके रोटी खाओ, बस हो गया।
वापस
रोटी खा के पोटी जाओ, पोटी जाके रोटी खाओ, रोटी खा के पोटी जाओ, पोटी जाके रोटी खाओ, रोटी
पॉटी जाके
I hate it. My mom brings a lot function.
रोटी खा के पोटी जाओ, पोटी जाके रोटी खाओ. रोटी खा के पोटी जाओ, पोटी खा के रोटी रोटी खा के पोटी जाओ, पोटी जाके रोटी खाओ, रोटी जाके पोटी खाओ.
फास्ट. नहीं नहीं नहीं, स्टार्ट स्टार्ट.
ओके, हाँ मैं बोलो,
हाँ बोला.
हाँ,
रोटी जाके रोटी नहीं, रोटी खा के पोटी जाओ, पोटी खा के रोटी खाओ, रोटी खा के पोटी जाओ, पोटी जाके रोटी खाओ, रोटी जाके पोटी खाओ।
गलत नहीं, शुरुआत कर. चालू चालू चालू.
रोटी खा के पोटी जाओ, पोटी जाके रोटी खाओ.
हाँ, ये
आगे बोला, आगे बोला.
हाँ, तीन बार
रोटी खा के पोटी जाओ, पोटी जाके रोटी खाओ, रोटी खा के पोटी जाओ, पोटी जाके रोटी खाओ.
पोटी जाके रोटी खाओ।
रुकना, उस पे चालू कर।
स्टार्ट करो, अभी स्टॉप करो।
वन टू, कैसा है पहला वाला? अच्छा चलो स्टार्ट करो।
अरे यार रुको, मैं चश्मा नहीं पहना. ये सात होंगे ऐसे. ओके, ये ऐसे ऐसा है.
मी डान्स करणार आहे, तिथे जा झालं. नाही, आता आता रुही रुही, तिथे बसा सगळेजण, क्लाप क्लाप करायचंय.
ए माझा फोन आहे, बसा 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 बसा. अक्षु अक्षु बोल.
आज गेम ऐवजी हे challenges, tongue twister, no laughing challenge हे सगळं खेळलो. नो लाफिंग मध्ये तरी सगळ्यांनी मस्त गायलं, म्हणजे एवढं हसायला मिळालं नाही. त्यापेक्षा रील बनवण्यामध्ये किंवा जे टंग ट्विस्टर होते त्यामध्ये पोट पकडून पकडून आम्ही हसलो. रील मध्ये तर तुम्ही बघितलं एवढं स्ट्रगल करावं लागतं ना एका रीलसाठी. कधी लहान मुलं मध्ये यायची, कधी आमचं जमायचं नाही, कधी माझा तो चष्मा, इतकी कार्टून दिसत होती ना मी खरंच. रियांशचा मी तो गॉगल लावलेला, सगळ्यात जास्त कार्टून तर मीच दिसत होती त्यामध्ये. पण मस्त झालं, मजा मस्ती सगळं केलं. त्यानंतर आता डिनरचा टाइम आणि मी खूप जास्त असं बनवलं नव्हतं कारण मला बिर्याणी बनवायलाच खूप वेळ लागला. आणि मागच्या वेळी मला आठवतं सगळं वेळेवर केलं होतं ना, सगळं नाही पण मागच्या वेळी मी छोले आणि पुरी बनवली होती, तर पुरी मी वेळेवर तळली होती, खूप गोंधळ झाला होता. म्हणून मी यावेळी असाच आयटम केला की तो गरमही खायला मिळेल आणि मला वेळेवर करायची गरजही पडणार नाही. इतकी मस्त झाली होती बिर्याणी, सगळ्यांनी म्हटलं मला की खूप छान झाली आहे नीता. खरं तर मी खूप घाबरत घाबरतच केली, कारण एवढं मोठं ना मी कधी करत नाही. आम्ही तिघच असतो नेहमी, खूप पाहुणे आले तर तेवढ्यापुरती करावं लागतं, पण असं दहा लोकांचं मी मोस्टली कधी करत नाही, त्यामुळे मला भीती होती. पण सगळ्यांना आवडली आणि सगळ्यांनी मस्त एन्जॉय करत करत, गप्पा गोष्टी करत करत, पुढचं प्लॅनिंग करत सगळं एन्जॉय केलं. नऊ वाजताच्या आसपास सगळ्या जणी गेल्या होत्या आणि आज आम्हाला जेवायला उशीर झाला, पण असलं काही असेल तर मग उशीर होतोच. आणि हे जे दोन तास असतात ना ते खरंच खूप रिलॅक्सिंग असतात. हसणं खिदळणं होतं, गेम्स खेळायला मिळतात, नवीन गप्पा गोष्टी होतात आणि सगळ्या जणी एकत्र असलं ना की मग घरचं काही आठवत नाही. आणि केलं पाहिजे, मला तरी वाटतं की इंटरेस्ट असला पाहिजे. एरवी आपण ऐकत असतो की मला नाही त्यात इंटरेस्ट, पण मला वाटतं की थोडा इंटरेस्ट असला पाहिजे, थोडं प्रोडक्टिव्ह आपण राहिलं पाहिजे. आपण बाकीची कामं करतो तर थोडंसं यामध्येही इंटरेस्ट असला तर आणखी जास्त थोडं रिलॅक्स व्हायला मदत होते. आणि आम्ही जेवढ्या काही होतो ना आता आठ नऊ जणी, त्या प्रत्येक कामामध्ये पुढे असतोच. म्हणजे काही करायचं असेल, कुठे बाहेर जायचं असेल तर त्यामध्ये मोस्टली आम्ही ज्या आहेत ना त्या असतो. ऍक्टिव्ह ग्रुप म्हणायला सुद्धा हरकत नाही, कारण प्रत्येक गोष्टीत आम्ही पुढे असतोच. आता जेवण झालं होतं आणि खरंच सगळ्यांनी म्हटलं ना त्याचप्रमाणे बिर्याणी खूपच मस्त झाली होती. मलाच माझ्यावर विश्वास बसत नव्हता. एक पद्धत मी वेगळी ट्राय केली आहे, बहुतेक त्याच्यामुळे झाली असेल. आणि ओटावरचा पसारा तर तुम्ही बघूच नका, तो इग्नोर करा, इतका जास्त ओटा भरलेला आहे. रियांशला म्हटलं थोडीशी हेल्प कर, तर त्याने थोडीशी हेल्प केली, अगदी थोडीशी. आणि बिर्याणी अश्विनला आवडली, रियांश तर काही नाहीये, त्याला आवडली किंवा नाही आवडली असं काहीच नव्हतं. बिर्याणीचा मी राईस वेगळा काढून ठेवला होता, थोडासा जो मसाला आहे म्हणजे व्हेजिटेबल वाला तो सुद्धा उरलाय. आता परत उद्या बिर्याणीच होणार आहे. रियांशला टिफिन मध्येही मी बिर्याणीच बनवून देईल आणि आम्हीही उद्या परत बिर्याणीच करू.
कारण तो मसालाही उरलाय आणि राईसही उरलाय. पटकन मी ओटा आवरून घेतला आणि थोडीशी जी मोठी भांडी होती ना, म्हणजे मोठं पातेलं, कढई, ते मी घासूनही ठेवलं, म्हणजे मावशींना खूप जास्त भांडी उद्या पडणार नाहीत. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी मग पूर्ण घरही झाडून घेतलं.
चला, सगळं आवरून झालं. थकल्यासारखं नाही वाटत आहे, पण तरी पण मी किती वाजता, चार सव्वा चार वाजतापासून फक्त उभी आहे आणि कंटिन्यू काही ना काही करणं चालू आहे. हे बघा, रील करायची होती आणि रील अशी होती की त्यामध्ये गॉगल पाहिजे होता. आता माझ्याकडे एवढे सगळे गॉगल मिळाले, यापैकी फक्त दोन रियांशचे आहे आणि बाकीचे सगळे माझे आहे. फक्त एकच कमी पडला होता, ती मेघना घेऊन आली आणि मस्त रील केली, मजा मस्ती केली, टंग ट्विस्टर केले. तर जेवढं जमलं मी तेवढं सगळं शेअर केलेलं आहे. आणि आता उशिरा जेवण झालं आणि त्यातही ना जरा जास्तच जेवण झालं. बिर्याणी खरंच खूप मस्त झाली होती. यावेळी शेअर करता आली नाही, पण नेक्स्ट टाइम जेव्हा आमच्यासाठी बनवेल ना, म्हणजे जेव्हा कमी असेल तेव्हा मी नक्कीच तुमच्याशी रेसिपी शेअर करेल. थोडीशी एक वेगळी पद्धत मी यावेळी केली आणि खरंच खूप टेस्टी झाली होती. शेवटी शेवटी म्हणजे पोट भरलं पण मन भरत नव्हतं, म्हणून त्यामुळे ना जास्त खाण्यात आली. आणि आता वॉकची गरज आहे, म्हणूनच मी विचार करते की थकली नाही आहे, पण तरी एक वाटतं ना की नाही आता बसून राहावं किंवा आराम करावा, पण मग झोपताना ना खूप जड वाटेल, त्यापेक्षा वॉक करून येते आणि व्हिडिओला सुद्धा इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि मी हेच म्हणेल की आपले रोजचे दिवस तर असतातच सारखे, म्हणूनच आम्ही किट्टी यासाठीच ठेवली आहे की एक दिवस असा वेगळा मिळतो, सगळ्याजणी भेटतात, जरा गप्पा गोष्टी, हसणं खिदळणं होतं आणि घरची आठवणही येत नाही असं होतं. सो यासाठी म्हणूनच म्हणत असते की जमत असेल तर तुम्ही सुद्धा अशा मैत्रिणी म्हणून एक दिवसाचं प्लॅनिंग करू शकता प्रत्येक महिन्यात. चला आता मी हे सगळं आवरते, बाकीचं सगळं किचन मधलं आवरलेलं आहे आणि जरा वॉक करून येते आणि त्यानंतर मग उद्या रियांशची स्कूल आहे तर लवकरही झोपायचं आहे आणि उद्या त्याला पाठवेल, कारण मग नंतर कंटिन्यू तीन दिवस सुट्ट्या आहेत. सो चलो उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय.